साडेसाती. साडेसाती हा शब्द केवळ उच्चारला किंवा कानावर पडला तरी सगळ्यांच्याच कपाळावर आठ्या पडतात. समोरच्या व्यक्तीची साडेसाती सुरू आहे हे समजले की लगेचच भुवया उंचावतात. एकंदरीतच साडेसाती काळाबाबत अनेक समज गैरसमज असल्याचे दिसून येते. साडेसाती म्हणजे अशुभ, प्रतिकूल, वाईट ही संकल्पना समाजात रुजलेली दिसते. मात्र तसे अजिबात नाही. साडेसाती हा संघर्षाचा काळ आहे. साडेसातीच्या काळात अनेकांवर कठीण प्रसंग येत असतात. असे असले तरी याच कालावधीत आपलं कोण आणि परकं कोण याची नव्याने ओळख होते. साडेसातीच्या काळात आपले अनेक निर्णय चुकतात, योजना फसतात, अनेकदा जीवनही नकोसे वाटायला लागते. मात्र स्वतःवर विश्वास आणि चिकाटी असलेली माणसे यातून तावून सुलाखून बाहेर पडतात. ज्याच्यामुळे साडेसाती येते तो शनिग्रह असला तरी ज्योतिषशास्त्र आणि नवग्रहांमध्ये त्याला देवाचे स्थान देण्यात आले आहे. शनी हा सूर्यपुत्र मानला जातो. शनी हा नवग्रहांमधील न्यायाधीश ग्रह आहे. तितकाच तो कर्मप्रदाताही आहे.